विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जयंती क्रिया स्मरण सकल विद्येचे अधिकरण तेच बंधू श्री चरण श्री नमस्कार नेते आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या विठ्ठला. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला abhang संत श्रेष्ठ जगदवंदनीय जगद्गुरु वैराग्यमूर्ती ज्यांनी परमार्थाचा कळस चढवला असे तुकोबाराय यांचा चार चरणाचा साधा सरळ थोडक्यात नात्याचं वर्णन करणारा abhang सेवेसाठी निवडलाय. चिंतन फार गोड आहे, फक्त लक्ष देऊन ऐकलं गेलं पाहिजे. प्रत्येक कार्यासाठी काहीतरी कारण असतं, कारणाशिवाय कार्य घडत नाही. तर आजच्या ह्या सुंदर अशा नामसप्त्या निमित्ताने हा कीर्तनाचा योगायोग कोरोनाच्या कृपा आशीर्वादाने माझ्याकडे आला. आता कोरोनाचा कशामुळे हे पुढे जाऊन सांगते, कारण मी काय बुक्याचं कीर्तनकार नाही आजच्या, बरं का, म्हणजे मी बदलीवरचा माणूस आहे म्हणायचं. हा, टेम्पररी महाराज म्हणलं तरी चालेल. तर आजचे जे तुमचे हरिभक्तपरायण प्रल्हाद महाराज शास्त्री यांच्या ऐवजी काही कारणास्तव त्यांचं कीर्तन नसल्यामुळे मला इथे येण्याचा योग आला. आता कोरोनाची कृपा म्हणायची, कारण कोरोनाच्या काळात कीर्तनकारांच्या तारखा कमीच गेलेल्या आहेत जरा, बरं का. त्याच्यामुळे भेटता आलं, तुमच्याकडे येता आलं सर्व संतजन मंडळीकडे. आणि त्यातूनही योगायोग म्हणजे माझ्या मामाचं गाव इथे जवळच असल्यामुळे काल माझ्या आजीचं वर्षश्राद्ध होतं, त्यामुळे मी हे 3 दिवस कीर्तन घेतली नव्हती, परवा, काल आणि आज. त्या योगायोगाने तुम्हाला इथं जवळच असल्यामुळे, जे मुरुड कोंड हे माझ्या मामाचं गाव आहे, त्याच्यामुळे जवळ येता आलं, इथं येण्याचा योग आला, तुम्हा सर्व संत मंडळीची भेट घेण्यात आली आणि या आनंदाच्या क्षणामध्ये सहभागी होण्याची वेळ आली. 7 दिवसाच्या या सप्त्यातील आजचा चौथा दिवस, त्यानिमित्ताने हे कीर्तनरूपी सेवा, गोड असं चिंतन, सुंदर असं सप्ताह, गोड नियोजन, सप्ताह 7 दिवसाचा आणि अर्धा काल्याचा. गावातली साडेसाती जावी म्हणून केला जातो तो सप्ताह. तसं माणसं लग्न झाले की म्हणतात साडेसाती मागं लागली, पण सगळ्यात मोठी तुम्हाला माहित नाही, पुढे जाऊन सांगते बरं का. त्याच्यापेक्षाही जीवनात फार मोठी साडेसाती आहे जी घालवण्यासाठी नामस्मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही, आणि त्यासाठी हा गोड नामस्मरणाचा सप्ताह आणि त्यामधली सेवा. विठ्ठला.
कीर्तनकार एवढं जीवाच्या आकांताने कीर्तन करत असेल, गाणारे एवढं जीवाच्या आकांताने गात असतील, वाजवणारे एवढं जीवाच्या आकांताने वाजवत असेल, तर तुमचंही काहीतरी कर्तव्य लागतं की नाही? ऐ जवळेकर, बोलत जा, प्रेमाने बोलत जा. बोललात तर कीर्तन आहे, नाही तर आता माघारी निघाले, माझं काही नडलं नाही, पाकिटापुरतं कीर्तन झालंय. हा, त्याच्यामुळे बोलत जा. बोललात तर कीर्तन आहे, नाही तर माझं काही एक इथं मी उक्त घेतलं नाही, एक तर बदलीवर आले, नाही बोलला तर काही संबंध नाही आपला, बरं का. आधीच तर मी भागून घेतलंय म्हणून तुम्ही भागून घ्या. कसं असतं ना, लग्न चालू होतं, बामण नवरदेवाला म्हणला, नवरदेव 50 काय, ती म्हणला घे भागून, सुपारी गिडकी घे भागून, अरे तांबे नाहीत घे भागून, पिस नाही घे भागून. बामण चिडला, बामण म्हणला पुरगी नाही घे भागून. जमतं का? नाही ना जमत. सगळ्याच गोष्टी भागून जमत नाही. तसं माझ्या कीर्तनात तीन गोष्टी केल्याच पाहिजे असा माझा नियम आहे. लक्ष देऊ नाही का बसलेले मंडळी, बरं का जवळेकर, फक्त माझ्याच नाही, सप्त्यात आहात ना, एवढी वर्ष झालं सप्ताह करताय, काही गोष्टी आपल्यालाही कळलं पाहिजे. काही गोष्टी कीर्तनकारांना सांगायची गरज नाही, आपल्याला समजल्या पाहिजे, म्हणजे गाव धार्मिक दिसतं. कीर्तनातली पहिली गोष्ट तुम्हाला नियम सांगते बरं का, ऐका. एखादा गायनाचार्य सुंदर म्हणला तर टाळी वाजवत जा, एखादा पखवाजानं सुंदर वाजवलं तर टाळी वाजवत जा, कीर्तनकारांना एखादं सुंदर वाक्य सांगितलं तर टाळी वाजवत जा. कारण आहे, बगीचे की खुशबू माली से होती है साहब, बगीचे की खुशबू माली से होती है, लेकिन कलाकार की दाद ताली से होती है. टाळी तर वाजलीच पाहिजे दादा. टाळीशिवाय तुम्ही ज्ञानी आहात हे कळत नाही. चला, कीर्तनातला पहिला नियम, कीर्तनात ताट बसायचं, कुबाड काढून खेटर घालून बसायचं नाही बरं का. कट्यावर बसलेले, शेजारी बसलेले, लांब जाऊन बसलेले, ज्यांना कीर्तनाचा प्रॉब्लेम आहे, जे कीर्तनात आले की फक्त त्यांना कोरोना होतो, असे लांब लांब बसलेले बरं का. तुम्हाला नम्रतेची विनंती, हे बघा, हे कीर्तन आहे, इथं जेवढं समोर बसाल तेवढं ज्ञान लवकर ग्रहण होतं, जेवढं कवरे क्षेत्राच्या बाहेर जाल तेवढी रेंज पोचत नाही. त्याच्यामुळे समोर येऊन बसत जा आणि कीर्तनाला खेटरा घालून बसायचं नाही. जी चप्पल घालून बसलंय पुढच्या जन्मात अख्ख्या गावाच्या चपला त्याच्या दारात, त्याच्यामुळे चप्पल घालून कीर्तनाला बसायचं नाही. हा पहिला नियम बरं का. ताट बसायचं. ताट बसायचं कारण आहे, आपण ज्या मातीत जन्माला आलोय, पवित्र तो देश पावनतही कुळ, जेथे हरीचे दास जन्म घेती. आपण अशा मातीत जन्माला आलोय जी माती संतांच्या पदस्पर्शाने, मावळांच्या रक्ताने, शेतकऱ्यांच्या घामाने पावन झालेली माती आहे. या मातीनं आपल्याला शिकवलंय, हे बघ बाबा, अंधाराच्या रातीला आभाळाची साथ आहे. अरे अंधाराच्या रातीला आभाळाची साथ आहे, मोडेन पण वाकणार नाही मर्द मावळ्याची जात आहे. कने ताट ठेवा, फक्त पुढचेच टाळ्या वाजू देत, मागच्याला काय कोरोना झाला का? तुम्हाला काय झालं टाळ्या वाजवायला? टाळ्या वाजवीत जा. कीर्तनातला दुसरा नियम, कीर्तनात बसलाय ना चेहरे आनंदी ठेवा. अय बरं का, मागचे हसू आलं तर हसा. मी काय तुमचं वाटोळं केलंय का? मी का तुमचा इवाई आहे का, जावाई आहे का, मेहुणी आहे का, सासू आहे का, ननंद आहे? तुम्ही माझ्यावर राग धरावा असं काही कारण?
एक मोजून 1.5 ते 2 तास मी तुम्हाला दिसणार आहे. त्यात बी माझ्याकडे गौरी फुटल्यागत तोंड करून बघितल्यावर मी कसं कीर्तन करायचं बरं का? कसं नको तोंड करून माझ्याकडे काय बघू नका. आपला नियम आहे दादा बरं का, आपण कायम कीर्तनात सांगतो माझ्याकडे बघताना प्रेमानच बघायचं. कारण आहे हे बघा, काळा भंगार माणूस असू द्या पण तोंडावर हसू असू द्या गोडच दिसतो. गोरा गरगरीत असू द्या पण नासक्या कांद्यागत तोंड असू द्या बघूच वाटत नाही तसल्या कसनुक्याकडं. बघताना जरा आनंदानं बघत जा. काही तुमचं पांडुरंगानं वाटोळं केलं नाही, यंदा फक्त पाऊस जास्त झाला एवढंच, ह्याच्या पलीकडे काय वाटोळं झालंय का? काही नाही. काय केलंय का मी तुमचं काय वाटोळं केलंय? तुम्ही माझं काय केलंय? अरे आनंदाने राहा ना, आला ना हसू, हसायचा बिंदास हसायचं, पुढच्याचे कान फाटतील एवढं हसायचं, काळजी करायची नाही. हसलात तर जीवन जास्त जगचाल दादा. तुम्हाला सांगते, आपलं काही वाटोळं केलं नाही, सगळं देवच करतो, पण तुम्हाला कळत नाही. खरं सांगू का, मी सगळे महाराष्ट्रातले माणसं मारकरी करेल, वाळकरी करेल, फक्त देवानं माझं एक ऐकावं, पांडुरंगाने फक्त माझं एकच ऐकावं, मी सगळे माळकरी माणसं करील, फक्त पावसाचं खातं या पट्ट्याच्या हातात द्यावं. अशी मजा करीन ना राव तुमची. जी माळकरी आहे माळकरी त्याच्याच वावरात पाऊस, जी माळकरीने त्याच्या बांधा बांधा न बांधा बांधा न नेणार, पण आत नाही पाडणार. जी सोमवारी मटण खातं, एकादशीला दारू पितं, तसल्या जातीला तर आड रानात घातणार आणि त्याच्यावर पाऊस नाही पाडणार, निस्त्या गारा असा ठोकणार आणि पुन्हा वर्ण म्हणणार. आता कसं वाटतंय? ती म्हणलं पाहिजे गारगार वाटतंय. मजा केल्याशिवाय ह्यांना कळत नाही. म्हणून आनंदी राजा, काही आपलं वाटोळं केलं नाही देवाने, आनंदी रान. कीर्तनात तिसरा नियम, कीर्तनात बसलात ना हाताने टाळ मुखाने नाम विठाला वाजवल्या वाजवल्या, आत्ताशी वाजवल्या, नाहीतर इतके वेळ जीवावर आले. काही कीर्तन म्हणतात का? अरे कीर्तन कसं, नाच कीर्तनाचे रंगी ज्ञानदीपा लावू शके, कीर्तनाचा अंग कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप विषयाकडे वळा. गोड चिंतन आहे तुकोबारायांचा abhang, चार चरणाचा आहे तुकोबाराय सांगतात जीवनामध्ये असं नातं आपलं आणि पांडुरंगाचं असावं जसं नातं आईचं आणि लेकराचं आहे. का बरं आई लेकरासारखं नातं असावं? जगात नाती कमी आहेत का? बहीण भावाची आहेत, नवरा बायकोची आहेत, एवढी मोठी नाती असताना फक्त आई लेकराच्याच नात्याचं वर्णन का तुकोबाराय करतात? कारण आईचं आणि लेकराचं नातं जगात फक्त निस्वार्थी आहे, बाकी सगळ्या नात्यामध्ये स्वार्थ आहे. आईकडे कुठलाही स्वार्थ नसताना आई 9 महिने गर्भात सांभाळून पोटी भारव आहे, त्याचे सर्वस्व हीच आहे, करी लाभाविन प्रीती. आता यात आईचं वर्णन केलंय, पण जरा दुसरी दृष्टिकोनातून विचार केला तर तुकोबाराय सांगतात, देवा असं नातं तुझं आणि माझं असावं जसं एखाद्या लेकराला भूक जर लागली तर आईला न सांगता कळतं तो का रडतो हे आईला सांगायची गरज लागत नाही. तसं पांडुरंगाला आपण काय मागायच्या आधी सगळं देण्याची नीतिमत्ता व्हावी, एवढं प्रेम आपलं त्याच्यावर आणि त्याचं आपल्यावर असावं. पण एवढं प्रेम टिकवण्यासाठी, एवढी एकात्मता वाढण्यासाठी आपण देवाच्या जवळ जाणं गरजेचं आहे. बरं काही कालांतराने आपणही देवाच्या जवळ नाही गेलो तरी चालतंय, पण आपल्या भक्तीत तेवढी ताकद असावी की मग देवाने आपल्या जवळ यावं.
कुठून ना कुठून हा मेळ लागला गेला पाहिजे. आता मला सांगा, जीवनामध्ये नाती अनेक आहेत, पण भक्त आणि भक्तीचं नातं हे फार वेगळं आहे बरं का. तसं माणूस विचार करतो, तुमचं आणि माझं नातं काय, ऐकायचा काय संबंध, ऐकणार नाही. लक्षात ठेवा, एखाद्या वेळेस रक्ताचं नातं दगा देईल, एखाद्या वेळेस रक्ताचं नातं दगा देईल, पण भक्तीचं नातं कधीच दगा देणार. हे भक्तीचं नातं दादा हे संतांमध्ये आणि पांडुरंगामध्ये होतं. आणि असं नातं तुम्हाला आम्हाला तयार करायचं आहे, त्यासाठी भगवंतावर भक्ती असणं, प्रेम असणं गरजेचं आहे. बरं, भक्ती पाहिजे तर भावेविन भक्ती, भक्तीविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नये. बरं, प्रेमाशिवाय कुठलीच गोष्ट पूर्णत्वाला जात नाही. भक्ती प्रेमाविन ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया लागी. प्रेम तर हवंय, प्रेम सुख देई, प्रेम सुख दे. प्रेम असेल तर भक्ती करण्याला अर्थ आहे. बरं, आता प्रेम काय हे समजून घेणं फार गरजेचं आहे. तो माझा, मी त्याचा असणं याला प्रेम म्हणतात. आम्ही प्रेम करतो ना, पण आमच्या प्रेमात आणि त्या प्रेमात लय फरक आहे. आता आमच्या नुसतं फालतू प्रेम दादा बरं काय, त्या प्रेमाला काही नाव नाही गाव नाही. प्रेम आहे ना, जे तुकोबारायांनी पांडुरंगावर केलं ते प्रेम, जे शबरीनं प्रभू रामचंद्रावर केलं ते प्रेम, जे राधेनं श्रीकृष्णावर केलं ते प्रेम, जे आर्मीतली पोरं देशावर करतात ते प्रेम, जे मावळ्यांनी छत्रपतींवर केलं ते प्रेम.
प्रेम प्रीतीचे
प्रेम सगळ्यात महत्वाचं. भक्तीमध्ये प्रेम असणं फार गरजेचं आहे, आणि जर नसेल तर भक्ती पूर्णत्वाला जात नाही. मग आता नेमकं कसं असावं हे जास्त महत्वाचं आहे. आम्ही करतो, नवरा बायकोचं असतं, बायकोचं नवऱ्यावर असतं, पण त्या प्रेमाला अर्थ नाही. प्रेम निस्वार्थी, निकलंकित आणि निर्वासनिक असतं, त्याला म्हणायचं प्रेम. बरं ठीक आहे, तसंही करू, पण त्या बदल्यात आम्हाला काय भेटेल? तुका म्हणे माझे तुम्हा संतांवरी ओझे. आपल्याला आपली काळजी करायची गरज नाही जेव्हा तो आपल्या जवळ असेल. हम तुम्हारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, हम तुम्हारे तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रियतम. हम तुम्हारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, हम तुम्हारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, हम तुम्हारे, तुम हमारे ही रहो, ओ मेरे प्रियतम। हम तुम्हारे, तुम हमारे ही रहो, ओ मेरे प्रियतम। अब ना कुछ कहना कान्हा, अब ना कुछ सुनना कान्हा, अब ना कुछ कहना कान्हा, अब ना कुछ सुनना कान्हा, हमारे मन के रहना कान्हा, ओ मेरे प्रिय, हमारे मन के रहना कान्हा, ओ मेरे प्रिय, ओ मेरे प्रिय, ओ मेरे प्रियतम। देव आपला असावा, हा अट्टहास आपला असावा, याला म्हणायचं भक्ती.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक 15 डिसेंबर ते 22 डिसेंबर 2020. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.